देईल शंकर, सुख देईल शंकर, सुख देईल शंकर, सुख देईल शंकर. करा पूजन लवकर, करा पूजन लवकर, करा पूजन लवकर, करा पूजन लवकर. कोण नाही दयाचा भरवसा, नाही दयाचा भरवसा, नाही दयाचा भरवसा, नाही दयाचा भरवसा. करा पूजन लवकर, करा पूजन लवकर, करा पूजन लवकर, करा पूजन लवकर. नाही दयाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा, नाही दयाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा. कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा. कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा.
नाही दे भरवसा.
नाही दयाचा भरवसा, नाही दयाचा भरवसा.
शिवहर
शिवहर शिवहर शिवहर
शिवहर शिवहर शिवहर शिवहर.
शिवहर.
बोला संत शिरोमणी
स्वामी महाराज की जय.
राष्ट्रसंत सद्गुरु
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
पार्वती पते
शिव हर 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 महादेव.
शिवहर
शिवहर शिवहर शिवहर
शिवहर शिवहर शिवहर. अभंगाचा पूर्वार्ध संपलेला आहे. अभंगाच्या उत्तरार्धाचा विचार दहा मिनिटात आपल्याला करायचा आहे. लक्ष्मण महाराज म्हणतात, आपल्याला जर सुख पाहिजे असेल महाराज, सुख आणि दुःख जीवनात सुख आणि दुःख आहे आणि सुख आणि दुःख हे प्रारब्धाच्या स्वाधीन आहे. संतांनी सांगितलं, सुख दुःख हे प्रारब्धा स्वाधीन, खंती वागवून काय लाभ. आणि महाराज सुखाची प्राप्ती करायची असेल, सुखाचा स्रोत जर कोण असेल तर भगवान परशिव परब्रह्म आहे. तो सुखरूप आहे. कल्याण स्वरूपी कल्याणी रमन नाम ही कल्याण प्रदजाची. हा, आणि म्हणून जो सत्य आहे, जो सुंदर आहे, सत्यम शिवम सुंदरम असं सांगितलं. असा कोण आहे जगाच्या पाठीवर? तर महाराज देवादिदेव महादेव परब्रह्म परशिव परब्रह्म. आणि म्हणून सांगितलं सुख देईल शंकर. शंकर म्हणजे शम करोती इति शंकराहा असं सांगितलं. शम म्हणजे कल्याण, कल्याण करणारा जर कोण असेल, सगळ्याला दिलेला देव जर कोणता असेल तर भगवान परशिव परब्रह्म आहे. हा, सगळ्या सगळ्यांना महाराज कुठेही जा, हा आपण कुठेही गेलो, बारा ज्योतिर्लिंग असो. मग अशी आमच्या मामाने सांगितलं महाराज, आम्ही जिथं प्रसाद घेतला की आम्ही पाच ज्योतिर्लिंग करतो म्हणले महाराष्ट्रामधले महाराज त्या ठिकाणी. पाच ज्योतिर्लिंग म्हणजे कोणते? परळी वैजनाथ, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर आणि औंढा नागनाथ, है की नाही? असे पाच. आपण भाग्यवान आहोत, महाराष्ट्रात पाच ज्योतिर्लिंग आहे, बारा ज्योतिर्लिंग महाराज त्या ठिकाणी भगवान शिवाचं अधिष्ठान सांगायलो. काशीला भव्य विश्वनाथाचं मंदिर, हा महाराज त्या ठिकाणी. हा, कोकणामध्ये सप्त शिवालय असो, हा त्या ठिकाणी महाराज असं. आणि भगवान परशिव परब्रह्माचं जहीचा शिव तहीचा शिवाचार नवा झाला म्हणती ते पामर. महाराज शिव हा अनादि अनंत आहे. त्या भगवान त्या देवाची साधना सगळ्यांनी केलेली. कुठेही जा, आळंदीला जरी गेलो, परवालाच गेलतो आम्ही कालच महाराज, हा एकोणतीस तारखेला त्या ठिकाणी शिवपीठ हे जुनाट, ज्ञानाबाई तेथे मुकुट, सर्व सुखाची लहरी असं सांगितलं महाराज. हा त्या ठिकाणी उठविला नंदी शिवाचा ढोळा, हा ज्ञानदेव महाराजांनी ज्यावेळेस समाधी घेतली, आता समाधी सोहळा असते महाराज, काय हा समाधी घेतली आळंदी असं सांगितलं. भवती शोभे सिद्ध मांदी. पण समाधी कुठं घेतली हे महत्वाचं. कुठं घेतली? सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. आता हे मृदंग सुंदर शिकले, याला विचारा ना कुठं शिकले, हा कुठं शिकते याला विचारा ना महाराज. किती सुंदर गोडवाडीचे आमचा ओंकार शेजारी आमचा, काय आमचा मला सार्थ त्याचा स्वाभिमान आहे. काय अशा लेकरासाठी महाराज आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे, काय त्याला मदत केली पाहिजे आपण. पण कुठं? आळंदीला, अलंकापुरामध्ये. उठविला नंदी शिवाचा ढोळा आणि उघडली शिरा विवराची असं सांगितलं महाराज. दैवताचे नाव सिद्धेश्वर, सिद्धेश्वर नावाचं दैवत आहे. हा पांडुरंगाच्या डोक्यावर सुद्धा शिवलिंग आहे असं महाराज. दिग्रामम शिवालयम दिग्भस्मरहितम फालम असं सांगितलं. ज्या गावात भगवान शिवाचं मंदिर नाही त्या गावाचा धिक्कार असो, ज्याच्या कपाळाला त्रिपुंड्र भस्म नाही त्याचा धिक्कार असो. आणि म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात सुख देईल शंकर आणि करा पूजन लवकर, त्या देवाचं लवकर पूजन करा. आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला सहा वेळा पूजा सांगितली. सहा नाही तर नाही तीन वेळा सांगितली, तीन वेळा नाही तर नाही दोन वेळा सांगितली, नवे नवे एक वेळ तरी काय इष्टलिंग लोळे हृदयावरी अन्य देवा नमस्कारी असं मन्मथ माऊलीनं सांगितलं महाराज. आमच्या गळ्यामध्ये इष्टलिंग दिलं, लिंगेन स जीवित्वम लिंग लिंगा वाचून जिने. मन्मथ माऊली म्हणतात ज्याच्या गळ्यामध्ये इष्टलिंग नाही, रुद्राक्षाची माळ नाही आणि स्वतःला वीरशैव लिंगायत म्हणून घेतो काय. हा महाराज जगज्योती महात्मा बसवांनी महाराज जाती अनेक जाती धर्माचे लोक होते. हा कक्कया हरिजन होता, हरळया चांबार होता, हे सगळे अक्का महादेवी, कित्तूर चन्नमा अशा कितीतरी शिवशरणी होत्या. आणि अल्लम महाप्रभू महाराज त्याचे अध्यक्ष होते. सगळ्यांच्या गळ्यामध्ये लिंग धारणा केली, हातावर इष्टलिंग दिले महाराज त्या ठिकाणी. हा आणि म्हणून म्हणले लिंगा वाचून जिने ते प्रेता समान जाणणे का पतिवन जिने विधवा जैसी. इष्टलिंग पाहिजे. आणि आपण लिंग पूजा केली, आपली जर इच्छा असेल की आपले लेकरं चांगले निघावे, धार्मिक निघावे, हा त्यांनी व्यसनी होऊ नये, निर्व्यसनी झालं पाहिजे, तर महाराज आपल्याला धर्मानं वागावं लागल, आपल्याला गुरुच्या मठात जावं लागल, आपल्याला गुरुची कास सोडता येणार नाही. काय हा महाराज, कारण आपण जर धर्मानं वागलो, यद्यदा चरती श्रेष्ठ हा असं भगवद्गीतेनं सांगितलं. आमचे मन्मथ माऊली म्हणतात वडील अग्रगण क्रिया टाकीती, सत्य शिकलं, नेनते ही तैशीची वर्तती, म्हणून न टाकीचे अधिक स्थिती वाढ. हे सुंदर kirtan करू शकता. उद्या याचं प्रवचन ठेवा, हा त्याला जरासा आग्रह करा, कारण मी मराठीत करायलो हे कन्नडमध्ये करता, खरं करता तो माहिती. शिवहार शिवहार
शिवहार शिवहार
आल्या आल्या आम्ही जरा कंटाळून गेलो होतो, आमच्या मामानंच आम्हाला फ्रेश केलं. काय बरोबर आहे चर्मन? असो महाराज. आणि म्हणून या देहाचा भरवसा नाही, कोणता दिवस कसा येईल काय नाही महाराज, कोण वेळा होय काय नाही, नाही देहाचा निश्चय. हा महाराज त्या ठिकाणी पटक पटकर पोतरे करी सुगरण,
पटकर पोतारे करी सुगर, पोटकर पोतारे करी सुगर,
पटकार पोतारे करी सुगराना, पटकर पोतारे करी सुगराना,
करी सुगरा पटकर करी सुगरा
पटकर पोतारे करी सुगर, पटकर पोतारे करी सुगर.
पटकर पोतारे
करी सुकर
करी सुगरा
कैसा जन्म जान व्यर्थ गेला,
गेला
कंठसूत्रा विना
कैसा जन्म जान व्यर्थ गेला, तैसा जन्म जान व्यर्थ गेला रे, व्यर्थ गेला, तैसा जन्म ट्रेबल व्यर्थ गेला, व्यर्थ गेला, तैसा जन्म जान व्यर्थ गेला, व्यर्थ गेला, तैसा जन्म दान व्यर्थ गेला.
पटकर पोतारे
अरे करी सुकर.
कटन गलान करी सुगरान
पोतारे करी सुकरा, पटकर पोतारे
करी सुगरा
सुकरा.
संतांनी फार सुंदर दृष्टांत आहे. किती चांगला सदरा असू द्या, अंगावर शर्ट पांढरं शुभ्र दिसायले, पण पाच सहा महिने झाले आता फरशी निघाली. फरशी पूर्वीच्या काळी माय फरशी होती काय? मग काय काय करायला लागायचं?
सारवायचं सारवायचं. आणि म्हणून कधीच आमच्या हाताला वात आला नाही. गाईच्या शेणानं जरशा नाही, गावरान गाई काय हा गीर गाय, त्या गाईच्या शेणानं सारवायचं सारवायचं महाराज, घर शुद्ध करायचं, गोमय गोमूत्र. आणि म्हणून संत म्हणले किती चांगलं सदरा असला मग जुनं शर्ट झालं मालकाचं, मग काय केलं, पटकर पोतरे करी सुगरण. हा म्हणजे पोत्र करणाऱ्याला सुद्धा संतांनी सुगरण सांगितलं. सुगरण काय, हा सुगरण कोणाला म्हणतात, जे चांगला स्वयंपाक करते आई, आमच्या माता वर्ग, आणि करून आम्हाला खाऊ घालतात. आम्ही काय मस्त उठवतो, आंघोळ करतो, कपडे घालतो आणि वाडाभर जेवायला. तवा पोळायला आम्ही पाहत नाही, हाताला हात भाजलेली आम्ही पाहत नाही. आधी हाताला चटके आणि मग मिळती भाकर, असं सांगितलं. हा महाराज तुम्ही उगना, हा तुम्ही साक्षात पार्वती आहात काय, तुमच्यामुळे परमार्थ टिकू नये. बरोबर आहे. कोण्याही सप्त्यामध्ये जा, धार्मिक कार्यामध्ये जा, आमच्या माय मावल्याचा वटा मोठा असते, पारायणाला जास्त महिला, कुठेही महाराज ऐकायला महिला. हा आणि मग सप्ताह आता इतरोक आलाय, म्हणजे इतरोक भरलाय, आता शेवटी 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 आठव्या दिवसापर्यंत सगळा मंडप भरला पाहिजे, असं झालं पाहिजे. मी आलो तेव्हा कोणीच नव्हतं महाराज, काय मी म्हणलो जमतातच की नाही, दुसरा दिवस आहे की नाही. तरी आमचे कार्यकर्ते म्हणत होते मला शेवट शेवटला करा, आहे ना. मी तर महाराज जानेवारीत तारीख लिहून घेतली, खरंच झालं. इथून काय खोटं सांगायचं. ओंकारला फोन केला, अहो म्हणला महाराज मला काय मृदंग वाजवायला बोलवायले, तुमचं इथं kirtan आहे. कार्यकर्त्याला म्हटलं यायला काही अडचण नाही, पण उगा गावात भजन ठेवलं, मी तर kirtan ठेवू लागलो गावात राजू महाराजाच. मी म्हणलो बा चला जन्मदिवस आहे, दुसरं काही करण्यापेक्षा kirtan करू. असो महाराज होते कधी मध्ये जरा गडबडी गडबडीत असो, पण सेवा आपली पूर्ण करायची. आणि म्हणून महाराज या देहाचं कधी काय होईल काही पत्ता नाही, नाही देहाचा भरवसा, आणि कोण दिवस येईल कैसा. आणि म्हणून आपापसातले काही छोटे मोठे वाद असतात महाराज, काय समाजातले असो है की नाही, आपल्या गावातले असो, धर्मातले असो, पंथातले असो, हा हे आपण जागीच मिटविले पाहिजे महाराज. आणि आपण एक झालो पाहिजे, आपण काय एक आलो पाहिजे, एक झालो पाहिजे. त्यातून आपला आध्यात्मिक विकास काय हा निर्माण होतो महाराज त्या ठिकाणी. आणि म्हणून या देहाचा काही भरोसा नाही, कोण दिवस काय होईल महाराज. काचेचे कंकण फुटे फटकन तैसा हा देहजान नाशिवंत, पाण्याचा बुडबुडा तैसे हे शरीर. हा लक्ष्मण महाराज म्हणतात महाराज मग कधी काय होईल. आणि म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात एकच कर बाबा, काय कर, अभंगाच्या शेवटच्या चरणात
लक्ष्मण म्हणे घे नाम, लक्ष्मण म्हणे घे नाम, लक्ष्मण
लक्ष्मण म्हणे
लक्ष्मण म्हणे घेना लक्ष्मण म्हणे घे नाम.
लक्ष्मण म्हणे घेना लक्ष्मण म्हणे घेना.
पावसील तू सुखधाम पावसील तू पावसील पावसील पावसी पावसील पावसील तू सुखधाम सुखधाम. आ पावसील पावसील आ पावसीला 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 तू सुखधाम.
पावसी पावसी तू सुखधाम पावसी पावसी.
पावशील तू सुखधाम पावशील
पावसीला आ पावसीला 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 सीला सीला पावसीला हा हा पावसीला. चल बाबू.
पावशील तू सुखधाम पावशील आवाज आवाज तू सुखधाम सुखधाम पावशील तू सुखधाम पावशील तू सुखधाम लक्ष्मण म्हणे
पावसीला तू सुखधाम पावसीला सुखधाम लक्ष्मण म्हणे गेला लक्ष्मण लक्ष्मण म्हणे गे.
अभंगाच्या उत्तरार्धामध्ये, अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज म्हणतात की बाबा रे, सुख पाहिजे ना तर काय करा म्हणले.
लक्ष्मण मने घेई नाम आणि पावसील तू सुखधाम. नाम घे, नामचिंतन कर त्या ठिकाणी. अहो जाता येता उठत बैसता कार्य करिता सदा घेता देता वदनी वदता ग्रास गिळिता घरीदारी शय्येवरी आणि रती सुखाचे अवसरी समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. लई मोठ्या कुटाण्यात जाऊ नका. शिव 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 शिव. आणि म्हणून संतांनी काय सांगितलं? शिवपाठ करा, शिवपाठ करा, चौऱ्याऐंशीचा फेरा चुकीने. आहे नाही? शिवपाठ करा, शिवमनी स्मरा, शिवमनी स्मरा, प्रेमे ओ उच्चारा प्रभू नाम. शिव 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 नामस्मरण, नामचिंतन. आणि महाराज नामचिंतनानं त्या ठिकाणी अंतरंग शुद्ध होतंय, आपल्या पापाचा नायनाट होतंय. कारण शिवनाम अग्नी आणि पाप ते अरण्य, एवढं नामामध्ये ताकद आहे. देहाचा काही भरोसा नाही बाळू महाराज, बरोबर आहे का? हा, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं. हाँ, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन तो जाना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पडेगा. असं सांगितलं महाराज. काही भरोसा नाही. संत म्हणले काय ठुमक अशी बापान काळ बैसला से मापा, नाही यमासी करुणा, यमाला काही दयामया नाही, काडी कुडीतून प्राणा. आणि म्हणून महाराज भगवंताचं नामचिंतन, गुरु भक्ती त्या ठिकाणी. हा महाराज गुरुची भक्ती गेल्याशिवाय भगवान शिवाची भक्ती करता येत नाही आणि गुरुतत्वाला विसरता कामा नाही महाराज. हा आणि म्हणून नामचिंतन, नामस्मरण आणि या उद्देशानं चालत असलेला नामयज्ञ, नामयज्ञाचा आजचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची सेवा या पिंपरण निवासा निवासवासी सर्व ग्रामस्थ मंडळींनी, विशेष करून आमचे तरुण तडफदार सर्व कार्यकर्ते मंडळी यांच्या महाराज माध्यमातून माझ्याकडे आली. सेवेसाठी निवडलेला अभंग लक्ष्मण महाराजांचा आणि या अभंगावर गुरुमाऊलीनं मला जशी मती प्रेरणा बुद्धी दिली त्याप्रमाणे महाराज यथावकाश यथामती मी चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चांगलं ते गुरुमाऊलीचं आहे, वाईट ते माझं आहे. आपण चांगलं ते अवश्य घ्यावं, वाईट परत माझ्या झोळीत टाकावं, पुन्हा त्याला कसं चांगलं करून देता येईल याचा मी अहोरात्र प्रयत्न करील. तरी अन्याय क्षमा कीजे पितयासारखे साहुनी जाईजे, मजा पत्या ते पाहिजे कृपा दृष्टीने तुम्ही. ही माझी वाक पुष्प पूजा समर्पण होय श्री गुरु राजा, मन्मथ शिवलिंग विनवी ओजा श्री गुरु नागेशासी. झालेली शिवा त्रिकाल वंदनी गुरुमाऊली माझे आईवडील तुम्हा संत सज्जनाच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला याच ठिकाणी विराम देतो. गुरुराज मा
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली,
जय जय गुरुराज माऊली, जय जय गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली, गुरुराज माऊली.
म्हणा. अच्युत महाराज पुढं, फुलारी महाराज पाठीमाग.